पहिल्यांदा घरात पाऊस येतोय बघा, इथून इथून इतका पाऊस येतोय बघून घ्या की खाली इथे ओलं झालंय. शं-
हे जे वाहतंय ना, हा काळ्या पाण्याचा समुद्र म्हणतो आम्ही याला. बांधकामाच्या ठिकाणी राहणारे लोक इथे राहतात, त्यांच्या आजूबाजूला पूर्ण पाणी साचलंय. डाळ पालक करतो ना, तशातली याला फोडणी द्यायची असते. ही घोळची भाजी. हॅलो नमस्कार, मी काजल, जर्नी विथ वेदांकुरमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो गाईज, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की खाट जी होती ती घरातनं बाहेर नेलेली आहे आणि हे घर आम्ही स्वच्छ केले. सो तुम्ही आधी कालचे व्हिडिओ बघून घ्या, त्यानंतर आजचा व्हिडिओ मी कंटिन्यू करेन. सो गाईज, आता फक्त घर झाडायचं राहिले. खाट होती ती आम्ही काढून टाकली आणि पाटावरती आमचं हे रोज लागणारं ठेवलेलं आहे. आप शोधत असताना बघा खिडकीजवळ आप्पाचा फोटो दिसला मला आणि म्हटलं आता आवडतोच आहे तर जरा खिडकी पण व्यवस्थित झटकून घेते, म्हणजे आपल्याला एकदाचं सगळं घर आता झाडायचं आहे आणि पुसायचं आहे. <laughs> अरे बापरे, आला रे आला रे आला रे, तो तू आला रे आला रे आला रे. <laughs> काय आणि काहीतरी एखादी वस्तू सरकवली काय केले की ऐ गो लागतं रे जोरात तुझं नारळ, असं वाटतं केवढं मोठं झालं. आता आम्ही या रूममध्ये फक्त खाट काढली आहे आणि तुम्ही बघाल तर छोटी ब्रश करते का गं तू? हे बघ, यात आहे शंभूचे कपडे, यात त्याचे रोज लागणारे आणि ह्यात ना खोक्यामध्ये व्यवस्थित ठेवले आहेत. त्याच्या लहानपणीच्या गोधड्या वगैरे सगळं इथे ठेवलंय. आता हा बॉक्स उचलून वर ठेवून द्यावा लागणार, याचंच काम काही नाही आहे, फक्त आता खाली होता तर होता. आता हे सगळं आवरते, मग भेटू आपण. मशीन आपल्याला सरकवायची आहे, म्हणजे हा जो पॅसेज आहे आपला तो आपला नेहमीसाठी मोकळा होऊन जाईल. आणि इथून जर तुम्ही बघाल तर असं वाटतं केवढी मोठी रूम आहे आणि सामान वगैरे ठेवला की लहान वाटते ना. सगळं आवरून झालंय, झाडून झालंय, पुसून झालंय. हे जरा काळं आहे ना, हे आधी देवघर होतं ना त्यामुळे झालंय, घासलंय ते पण ते निघालं नाही, व्यवस्थित घासावं लागेल एखाद्या दिवशी. बघा मशीन आणली गेलेली आहे आणि ना आधीची मशीन इथेच होती, आमच्या लग्नापासून तिला तिकडे नेली होती. हा पाईप सॉरी हा नळ जो आहे हा याचसाठीचा आहे आणि हा केलेला पाईप जो आहे ना बाहेर पाणी जायला ते मशीन जायचं आहे, त्यामुळे परत आम्हाला करायची गरज नाही आहे, आधीच सगळं केलेलं आहे इथे. माझ्यासमोर तरी हा नळ एकदाही चालू केलेला नाही. तीन वर्षाच्या वर झालेत लग्नाला, आता तुम्हाला माहितीच आहे. बादली आणून ठेवली, इथेच लटकवली, म्हटलं पाणी खाली कुठेही पडायला नको. हा चालू झालंय पाणी. डाळ पालक करतो ना तशातली याला फोडणी द्यायची असते. ही घोळची भाजी आहे आणि याला घोळच्या भाजीला तुरीची डाळ लावून करू शकता किंवा आपण पातळ भाजी करतो ना तशी बेसन पीठ लावलं तरी चालेल. मात्र मी आज त्याला डाळ लावणार आहे आणि भाजी करणार आहे. छान लसूण वगैरे टाकायचा, कांदा टमाटा काहीही टाकायचं नाही.
आणि मग त्यानंतर त्यात हळद, तिखट जे आपलं नॉर्मल आहे रोजचं जे आपण याच्यात टाकतो ते सगळं आपल्याला यात टाकायचं आहे. हे डाळ धुवून ठेवली होती आपली तुरीची, ती अगदी थोडीशी नावाला चिंच टाकायची असते म्हणून चिंच, आणि गुळाचं पण तेच आहे, टाकलाय म्हणून टाकायचं, जास्त आपण टाकायचं आहे, थोडीशी आंबट गोड अशी चव आली पाहिजे म्हणून टाकायचं आहे. यात आता मी थोडं आणखीन पाणी टाकते आणि छान डाळ अशी पातळ झाली पाहिजे किंवा रवी लावली की कशी होतं वरण तसं झालं पाहिजे, अशी आपल्याला करायची आज घोळची भाजी. पाऊस बघा, पाऊस किती जोरदार हवा येते आणि पाऊस आहे. आज आम्ही कपडे बाहेर टाकले तर ते ओले होऊन गेले.
पहिल्यांदा घरात पाऊस येतोय बघा, इथून इथून इतका पाऊस येतोय बघून घ्या की खाली इथे ओलं झालंय. शंभू झोपला आता झोळी, शेवटी त्याला मी घरात नेलं. पाय आवाज किती येतोय पाहिलं का? ही खिडकी उघडून गेली आप्पा, दोघी खिडक्या उघडल्या. आणि आज मोठ्या मुश्किलने कपडे बाहेर टाकले होते, सगळे ओले झाले सगळे.
हे पाय झाड पा, अरे बापरे, नेट किती उडतंय अगं, नेट बघ ना, लय जोरदार पाऊस आहे रे बाबा. हा सो गाईज मस्त पाऊस आलाय, संध्याकाळचे साडेपाच झाले आणि पाऊस जर बघाल तुम्ही तर इतका मस्त आहे आणि जोरदार आहे. वाव, छान वाटलं, वाटतच होतं पाऊस येईल म्हणून.
आला ना पाऊस आहे, सगळे पे पेपर फाडून बिडून सगळं मध्ये आलं पाणी.
हा ना छोटू, पाऊस कसा येतोय? शंभू पाऊस कसा येतोय? जोरात ये रे ये रे पावसा, छान पाऊस येतोय. आमच्या समोर आहे ना तिथे बघा, मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवते बघा. हे जे वाहतंय ना, हा काळ्या पाण्याचा समुद्र म्हणतो आम्ही याला. शंभू, शंभू, ए बिट्टू, तुला हे करून द्यायची का नाव पाण्यात सोडणार आहे का तू?
हो. नाही म्हणा आहे, पाऊस खूप आहे, पाऊस खूप आहे, सांगून दे, सांगून दे, पाऊस खूप आहे.
<laughs> हवा येते, हवा येते,
हो.
हवा येते,
हवा हवा खूप आहे.
हवा खूप आहे. काहीच तिकडे आहे ना बांधकाम चालू आहे बघा, ते तिकडच्या साईडला तुम्हाला विटा वगैरे ठेवलेल्या दिसत असतील ना, हे काय टाकी ना त्या साईडला बांधकाम चालू आहे. इथे हे ते बांधकामाच्या ठिकाणी राहणारे लोक इथे राहतात, त्यांच्या आजूबाजूला पूर्ण पाणी साचलंय. हे खड्डा केला होता, कशासाठी केला होता माहित नाही. आता ते लोक राहतील कसे? आपण तरी आपलं सिमेंटचं घर आहे, चांगलं घर आहे, पण हे कसे राहतील हा मोठा प्रश्न आहे. तर शंभूचे पप्पा म्हणे त्यांनी आतमध्ये सिमेंटचं केलंय त्यामुळे त्यांना काही त्रास नाही म्हणे, त्यांच्या घरात नाही गेलं म्हणे पाणी.
पण ते पाण्याची बादली वाहते. त्यांचे पोरं बघा त्या इथे खेळू उभे राहिले ते का, हे त्यांचे पोरं आहेत. आता चाललंय निरीक्षण करणं. हा आप्पाचं चाललंय निरीक्षण करणं, पाऊस कसा आहे, काय राज्यात काय काय घटना कुठे घडताय. हे पहा, हा काळा समुद्र जो म्हणते ना मी, हा आहे तो काळा समुद्र. बघ कसा वाहतोय काळ्या समुद्राचं पाणी. हे पहा, काळ्या समुद्राचं पाणी थेटपर्यंत वाहतं. तर आमचं वरती आहे उंचावर. अरे आमच्याकडे समुद्र तयार झालाय हे बघा, पण आमच्या इथे जरा उंचावर असल्याने येत नाही पाणी, सगळं पाणी त्या साईडला जमा होतं. दबून आता तर नीट केला शंभूच्या पप्पाने, म्हणून आता दोघी वाकून झुकून गेला होता त्या साईडला. हवा इतकी जोरदार होती ना.
चला या इकडे या आता, चला चला इकडे या, इकडे या आबा, चला पळा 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 सगळ्यांनी पळा पळा, पकडा पकडी खेळा. शंभू धर प्रियांशी ताईला धर.
तो गाईज मशीनचा डेमो आजही बघून झालेला नाही. ज्या व्यक्तीची इतकी वाट बघितली तो आज यायला नाही, कारण आज संडे, सुट्टी, सगळ्यांना सुट्टी, त्यामुळे त्या व्यक्तीने सुट्टी मारली. आता उद्या पण त्याला आपल्याला फोन करावा लागणार आहे आणि त्यानंतर तो व्यक्ती येईलच. मात्र आता मी विचार केला, म्हटलं पहिल्यांदा पाऊस पडतो त्यावेळेला आपण मॅगी खाऊ, त्यानंतर आपण कांदा भजी बटाटा भजी करू. पण रोज रोज जर पाऊस आला तर कसं खाणार? सकाळ दुपार संध्याकाळ त्रिकाळ पाऊस पडतोय, रोज रोज काय खायचं? सो त्यामुळे मला असं वाटतं पहिल्या पावसाला त्या दिवशी मजा करावी, नंतर अधेमध्ये एकदा मजा करावी. आणि विदर्भ स्पेशल जी असते घोळची भाजी, आज कल्पना काकूंनी आम्हाला ती भाजी दिली होती घोळची, त्या घोळची भाजी मी आज केली, छान झाली. बऱ्याच दिवसानंतर खाल्ली, कारण इकडे मिळत नाही, विदर्भात मिळते ती भाजी आणि तिथे ती फेमस आहे. जसं आपण म्हणतो खानदेशात शेवभाजी भरीत वगैरे, तसं त्या तिकडच्या एरियामध्ये म्हणजे विदर्भाकडे त्या भाजी फेमस आहे. सो आज घोळची भाजी केली. संध्याकाळी पुन्हा मस्त जोरदार पाऊस आला आणि लाईट गेले. मग लाईट गेल्यावर काही व्हिडिओ शूट केला नाही. असू द्या, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.